एकदम तुम्ही पैसे शेळीपालनात टाकायचं नाही.
हां, हां. हां, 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 हां.
ही डोक्यात खुणगाठ बांधून ठेवा.
आमच्या
पैसा असून नसून उपयोग नाही. तुमच्याकडे ज्ञान पाहिजे, तुमच्याकडे अनुभव पाहिजे. मी म्हणत नाही की तुम्ही डायरेक्ट 50 लाखाचं शेड बांधा, 40 लाखाचं. नाही नाही, 5, 10, 20 शेळ्या घ्या, शेळ्याच्या पैशातनं पुढं प्रगती करत राहा आणि स्टेप बाय स्टेप पुढं जावा.
हं. बरोबर.
एकदम दुसऱ्यानं 50 शेळ्याचे केले म्हणून आपण करायचं असं नाही. आज तुम्हाला स्पष्ट आणि मराठीत सांगतो दादा, जे रिटायरमेंट होऊन शेळीपालन करतात त्यांच्या घरी 50 शेळ्या, 50-500 कोंबड्या असते, त्या पूर्ण 10, 15, 20 लाख रुपये त्या शेळीपालनात टाकलेलं असतं त्या शेळ्यासहित.
हां. हं. हं. हां, हां, हां. हां, हां, हां.
पण त्यांना जर तुम्ही विचारलं की ह्या शेळीतून तुम्ही वर्षाला किती पैसे कमवलं, खुराकाचा खर्च, ह्याचा सगळा खर्च जर काढला आणि तुम्हाला मिळलेली रक्कम जर काढली तर शेवटी बॅलन्स त्यांना 10% सुद्धा रक्कम राहत नाही.
हं. हं. हं.
त्यांचं मॅनेजमेंट त्यांचं जुळत नाही.
बरोबर.
पहिले 3-4 वर्ष तर त्यांना नफा हा मिळू शकत नाही.